तर मित्रांनो, या ठिकाणी नारळ वाढवण्यासाठी आलेले आहे. तुम्ही बघू शकता कमिटी, यात्रा कमिटी पूर्ण अ, किती मोठी कमिटी आहे तुम्ही बघून घ्या. आणि खूप अ, सुंदर आल्यापासून यांनी आपल्याला कसली कमतरता भासू नाही दिली. आल्यापासून पूर्ण काही विचारत आहे, तुम्ही बघू शकता बघा.
त्याचप्रमाणे आबाजी रामनाथ आवारी आपणासही विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे. अ, पोलीस डिपार्टमेंटचे लोंढे साहेब, आपणासही विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
हा, सांगितलं, आणलंय ना, आणले आणले.
पोलीस डिपार्टमेंटचे लोंढे साहेब,
आणि हे अनिल भाऊ आहे आपले, यांनी दिलंय आपल्याला कार्यक्रम.
रामदासजी झोटे, आपणास विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर यायचे.
आणि अ,
कलाकार तरी आजच्या आता आणि त्यांची असं मी म्हटलं, तुझ्या तोंडाला तोंडयाच जुळलं ग, हे बघून दुश्मन
करायचा अवधीचा येत आणि हा चिकना बाजा गोट्या दम नाही धरायचा, गोट्या दम नाही धरायचा. अग बाई, अग बाई, नाद नाही करायचा गोट्याचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा गोट्याचा, नाद नाही करायचा. One, two, three, four. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव है गाडीवर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव है गाडीवर. नाद शिवा लावल्या करा, नाद शिवा लावल्या. चालली माझी.
धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आमचा कार्यक्रम हा संपलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघितला किती सर्वांनी खूप मोठा एन्जॉय केलेला आहे, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. आणि या ठिकाणी अ, या ठिकाणी कार्यक्रम संपला आहे आणि वेळ संपलेला आहे, त्याच्यामुळं अ, कार्यक्रम आता बंद होणार आहे. शेवटचं गीत होतं आणि तुम्ही बघितलं आहे किती सुंदर झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर याच्याबद्दल कमेंट करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, अ, या ठिकाणी अ, जे रांधे गावामध्ये आपला कार्यक्रम ठरला होता, यूट्यूबवरती यांनी आपला कार्यक्रम बघितला होता आणि तो कार्यक्रम आपल्याला त्यांनी आवर्जून दोन वर्षापासून ते मागत होते आपल्याला कार्यक्रम आपला, पण यावर्षी त्यांना अ, आम्हालाच त्यांच्या गावाची संधी मिळाली. ते यात्रा कमिटी माझ्याजवळ बसलेली आहे. तर रसिक मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या आणि असंच यात्रा कमिटी स्वतः कॉल करा, कारण की आम्हाला मी याचा धन्यवाद करतो. मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बनवलेला आहे आपल्या ह्या गावावरती, रांधे गावावरती, तर नक्की बघा माझा हा ब्लॉग. नमस्कार मित्रांनो, हे आपण जिथं आपल्याला कार्यक्रम दिला होता ते कार्यक्रम यात्रा कमिटी आहे. कार्यक्रम आपला या ठिकाणी संपलेला आहे आणि या ठिकाणी कार्यक्रम संपून त्यांनी त्यांनी आपली बिदागी दिलेली आहे. आणि मित्रांनो, अ, यां-, या गावाने एवढं सहकार्य केलं, खूप प्रेमाचं यात्रा कमिटीचं करावं तेवढं कौतुक तेवढं कमी आहे. तुम्ही बघू शकता यात्रा कमिटी खूप म्हणजे तरुण मित्रमंडळ ते वयस्कर सगळ्या वय गटाचे लोक होते, तर मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. आणि तुम्ही बघत आहात की हे जे सगळे मित्र आहे, हे तरुण बी आहे, वयस्कर आहे, सर्वजण या ठिकाणी जमलेले आहे आणि कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या की खूप छान चांगला, अ, कार्यक्रम आहे. या ठिकाणी डिपार्टमेंट साहेब सुद्धा आहे जमलेले आणि, अ, कार्यक्रम संपला म्हणून कार्यकर्ते फक्त दोन मिनिटं भेटायला आले होते, तर मी सर्वांचा धन्यवाद करतो. तर जय हिंद, असंच प्रेमाचा सहकार्य राहू द्या सर्वांनी.